नमस्कार. रागिणीच्या नावावर सर्व प्रॉपर्टी आकाश करत असतो. त्यावेळेला तिथे भूमी येते आणि म्हणते, आकाश, अर्धी प्रॉपर्टी माझ्या बाळाच्या नावावर पाहिजे. मी तुला डिवोर्स देत आहे आणि त्याच्या पुढील आयुष्यासाठी मला अर्धी प्रॉपर्टी पाहिजे. असं बोलून भूमी तिथना निघून जाते. भूमी निघून गेल्यावर आकाश गोंधळात पडतो. रागिणी म्हणते, थांब मी आलेच. आणि रागिणी खाली येते. खाली येऊन ती भूमीला खूप काही बोलते. म्हणते, तू कशी काय आलीस आणि मध्ये येऊन तू कोडदा घातलास, तुझ्यामुळे आता माझ्यावर होणारी प्रॉपर्टी सुद्धा थांबलेली आहे. त्यावेळेला भूमी म्हणते, अहो ही महाजनांची प्रॉपर्टी आहे आणि मी तुमच्या ती घशात जाऊन देणारच नाही. त्यावेळी रागिणीला खूपच राग आलेला असतो आणि भूमी म्हणते, एक लक्षात घ्या, आकाशने मला घराबाहेर काढली नव्हती तर मी स्वतःहून माझ्या घराबाहेर मी गेली होती आणि आता मी ती प्रॉपर्टी तुमच्या घशात काही जाऊ देणार नाही. एक लक्षात घ्या, 6 महिन्याचा कालावधी आहे. या 6 महिन्यात मी तुम्हाला कशी आकाशकडूनच घराबाहेर काढते ना ते पहा. ते ऐकल्यावर रागिणीला खूपच राग येतो. रागिणी भूमीच्या कानाखाली मारायला निघते. भूमी तो हात पकडते आणि पिरगळते आणि म्हणते, एक लक्षात घ्या, आता तुम्ही मला मारू नाही शकत आणि असा प्रयत्न सुद्धा करू नका. त्यावेळी रागिणी हतबल होते आणि भूमीकडे बघतच बसते. भूमी म्हणते, आता तुम्हाला दाखवतेच मी कोण आहे ती आणि मी काय काय करू शकते. रागिणी आता भूमीकडे बघतच असते. भूमीचा अवतार चेंजच झालेला असतो. भूमी आता पुढे काय करणार ते पाहणे नक्कीच कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.